सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक 1218 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 13,332 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 47 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक 430 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1825 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक 21 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 1700 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये.